तीवटग्याळ येथे अज्ञाताने शेतकऱ्यांची बनीम पेटवून दिली, शेतकऱ्यांनी फोडला हंबरडा. उदगीर तालुक्यातील तीवटग्याळ येथील शेतकरी मनोहर सोपानराव पाटील यांच्या शेतातील सोयाबीनच्या गंजीला कोणीतरी अज्ञात व्यक्तीने पेटवून दिली. या आगीत पाच बॅग सोयाबीनच्या गंजीची राख रांगोळी झाली. पोटच्या लेकरांचा सांभाळ केल्याप्रमाणे शेतकऱ्यांनी पेरणीपासून ते सोयाबीन काढणीपर्यंत पिकाला जपलं, त्यात निसर्गाने काही हिरावून नेलं. शिल्लक राहिलेला सोयाबीन शेतकऱ्याने मजूरदार लावून काढणी केली. सोयाबीनवर आपली दिवाळी गोड होईल या आशेने शेतात शेतकऱ्याने गंजी लावून ठेवली होती, पण अज्ञात माथेफिरूने शेतकऱ्यांची बनीम पेटवून देत आधीच संकटात सापडलेल्या शेतकऱ्यांच्या तोंडात आलेला घास हिरावून घेतला आहे. गंजीची झालेली राख पाहून शेतकऱ्याने मात्र हंबरडा फोडला.